gondia जिल्ह्यातील देवरी तालुक्यातील मोहन टोला वाघ नदीच्या पुरामध्ये आज सकाळी आठ वाजताच्या दरम्यान डिझेलने भरलेला ट्रक वाहून गेला.
बे डिझेलवाला होय बे, डिझेलवाला होय.
सदरवेळी ट्रकचा ड्रायव्हर या गाडीमध्ये अडकून असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले आहे.
आदळल पुल्लेले आदळल बे, दूर राय बे. हे अप्पर रे बे, पुरा पेचकला, पुरा पेचकला, लटकला लटकला पुल्लेले लटकला बे. दूर नाही बे, जाऊ नको जाऊ बे, जाऊ नको जाऊ अबे जाऊ बे. डिझेल वासाला बे, डिझेल भरला असन बे, जाऊ नको जाऊ ना मूर्खा. पुल्ल्याची काही खरी नसे का बे? दूर राय बे. बे निघला निघला. आमचे मोटरी पुरे डुबले असतील, पण डूब वाहे नाही म्हणा मोटर, कारण नटक असले आहेत.
जाऊ का नाही देवरी?
नोकजा देवरी सब बंद आहे, कारण हे जो गे हा लिकेज आहे म्हणते ना सिरपूर, सिरपूर लिकेज आहे म्हणते म्हणून होत हे नाही का ट्रक असे उभे राहत नाही का खाल्या खाल्या खाल्या. हा देवरीचाच असल, हा वाघ नदीचा डिझेल भरला रा राहिला असेल, मला तर लागते ती हां वासाला.
थोडा बहुत राहिला तर मग वाचायला.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.